नमस्कार, दीप न्यूज मध्ये आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. खेडमध्ये जल्लोषपूर्ण वातावरणात मिरवणूक काढत शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी. हिरकणी कड्यावर अडकलेल्या साताऱ्यातील युवकाची मित्रासह मृत्यूच्या दाढेतून सुखरूप सुटका. आमदार भरत गोगावले यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना पक्षात प्रवेशकर्त्यांची रांग. युवा महोत्सवाचा तिसरा दिवस उत्साहात संपन्न. कलाकार सुप्रिया पाठारे आणि गौरव मोरेंनी उडवला सुपर डुपर एंटरटेनमेंटचा बार. सविस्तर वृत्त. खेडमध्ये शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. संपूर्ण khed शहरातून जल्लोषपूर्ण वातावरणात मिरवणूक काढत शिवजयंती साजरी झाली. भरणे नाका येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर नतमस्तक होत पालखी मिरवणुकीची सुरुवात झाली. यावेळी खेडमधील अनेक शिवभक्तांनी या मिरवणुकीमध्ये आपला सहभाग दर्शवला. यानंतर संध्याकाळी छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये महाआरती संपन्न झाली. तसेच यावेळी सर्व शिवभक्तांनी डीजे नाईट शो विथ एलईडीचा आनंद घेतला. Raigad स्वराज्य संस्थापक आणि महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती असल्याने छत्रपती शिवरायांना अभिवादन करण्यासाठी लाखो शिवभक्त राज्यातील विविध गडांना भेट देतात. शिवजयंती निमित्त अनेक शिवप्रेमी स्वराज्याची राजधानी असलेल्या रायगडावर पोहोचले. मात्र रायगडावरील एक दुर्घटना सुदैवानं थोडक्यात टळली आहे. रायगडाच्या हिरकणी कड्यावर दोन तरुण अडकले होते. त्यांची सुटका करण्यासाठी रेस्क्यू टीमला पाचारण करण्यात आलं. Raigad रोपवेच्या मार्गावरून काही स्थानिकांनी या दोन तरुणांना पाहिल्यानंतर गोंधळ उडाला होता. गडावर पुन्हा परतणं किंवा गडाखाली उतरणं कठीण असल्याने दगडाचा आधार घेत दोघेही मध्येच थांबले होते. रुमालानं इशारा करीत सुटका करण्यासाठी त्यांनी आरडाओरड केली. यानंतर अखेर या दोन तरुणांची सुखरूप सुटका करण्यात आली आहे. शिवजयंती निमित्त लाखो शिवभक्त किल्ले रायगडावर दाखल झाले. रायगडावर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या समाधीचं दर्शन घेण्यासाठी अनेक शिवभक्त रायगडावर उपस्थित झाले. शिवजयंती निमित्त किल्ले रायगडावर गेलेले दोन तरुण हिरकणी कड्यावर अडकले होते. तरुणांची सुटका करण्यासाठी रेस्क्यू टीमला पाचारण करण्यात आलं. अखेर प्रयत्नांची पराकाष्ठा करून या दोघा तरुणांची सुटका करण्यात यश आलं आहे. यातील एक सातारा येथील तर दुसरा उत्तर प्रदेशातील आहे. हे दोघे पुणे येथे नोकरीस असून किल्ले Raigad येथे फिरायला आले होते. हिरकणी बुरुज परिसरातून शॉर्टकटनं खाली उतरण्याच्या प्रयत्नात दोघेही रस्ता भरकटले आणि किल्ल्यावर अडकले होते. शिवसेना उपनेते तथा पक्षप्रतोद Mahad पोलादपूर माणगावचे आमदार भरत गोगावले यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना पक्षात प्रवेशकर्त्यांची रांग लागली. 18 फेब्रुवारी रोजी या मतदारसंघात एकाच दिवशी 4 पक्ष प्रवेश संपन्न करत विरोधकांचा नामोहरण केल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. माणगाव तालुक्यातील 3 पक्षप्रवेशानंतर आमदार भरतशेठ गोगावले यांनी ठाकरे गटाला खाडीपट्ट्यात जोरदार धक्का दिलाय. Mahad तालुक्यातील दासगाव खाडीपट्ट्यातील जुई गावच्या शेकडो जणांनी आमदार भरत गोगावले यांच्या विकास कामाचा झंझावात पाहून एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना पक्षात प्रवेश केलाय.
गेले अनेक वर्षे जर या गावचा आपण इतिहास पाहिलात तर कुलस्वामिनी सेवा मंडळ जुई हे सातत्याने गेली 30 वर्ष हे शिवसेनेच्या पाठीशी त्या ठिकाणी खंबीरपणे नेतृत्व करत होते. या ठिकाणी प्रभाकर मोरे आमदार असताना देखील ही मंडळी या ठिकाणी शिवसेनेमध्ये कार्यरत होती. त्यानंतर या मतदारसंघामध्ये 2009 पासूनचा इतिहास बघितलात तर सन्माननीय आमदार साहेबांनी सतत 3 वर्ष 3 टर्म या ठिकाणी आमदारपद भूषवलेलं आहे आणि त्यांच्या पाठीशी देखील ही सगळी मंडळी आमची कुलस्वामिनी सेवा मंडळ आणि देवळे बंधू व सहकारी ही सगळी लोकं आम्ही भरत शेठच्या पाठीशी होती. परंतु मध्यावधीच्या कालावधी ज्या काय घटना ह्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये घडल्या त्या घटनेचा इतिहास बघता आपण या ठिकाणी जर पाहिलं तर जुईमध्ये जे काय थोडेसे बदल या ठिकाणी घडत होते त्यानुसार आमची मंडळी ही सातत्यानं या शिवसेनेच्या पाठीशी ज्या पद्धतीने होती. परंतु आज या ठिकाणी हा बदल घडल्याच्या नंतर उबाठामध्ये आमची लोकं ही ज्या आहेत त्या ठिकाणी स्थिर राहिली. परंतु 1.5 वर्षाच्या कालावधीमध्ये आपण त्यांच्यावर राहत असताना देखील या ठिकाणी आम्हाला जाणवलं की या मतदारसंघाचा विकास असेल, या गावाचा विकास असेल, या विभागाचा विकास असेल, हा विकास फक्त माननीय आमदार भरत शेटजी गोगावले हेच करू शकतात. कारण 1.5 वर्षाच्या कालावधीमध्ये आम्ही बघितलं तर कोणीही या मतदारसंघातला कोणताही उद्धव ठाकरे या गटातला कोणताही ठळक असा पदाधिकारी किंवा त्यांच्या गटातील कार्यकर्ता हा आमच्या कोणत्याही पद्धतीने संपर्कात आला नाही. आणि 1.5 वर्ष ह्या गावाचा जो काही विकास काम या ठिकाणी खुंटलेला होता तो काम विकास काम आम्ही पुढे नेण्याचं काम या ठिकाणी या प्रवेशाच्या माध्यमातून करत आहोत. सन्माननीय आमदार साहेबांनी या ठिकाणी आम्हाला या प्रवेशाच्या माध्यमातून आमच्या ह्या जुई मराठाळीला जोड रस्ता जो आहे डांबरीकरणाचा तो या ठिकाणी आम्हाला ह्या भूमिपूजनच्या माध्यमातून या ठिकाणी दिलेला आहे. त्याचबरोबर ज्या काय अंतर्गत सिमेंट कॉन्क्रीटच्या गल्ल्या ह्या ठिकाणी आमच्या राहिलेल्या आहेत त्या कामांना देखील त्यांनी या ठिकाणी येऊन शाश्वती दिलेली आहे. असा बराचसा विकास काम हा या गावामध्ये जर आपण पाहिला, स्मशानभूमी असेल, पिकअप शेड असेल, बसस्टॉप असेल किंवा रस्ते असतील किंवा जे काय पाण्याच्या ज्या काही योजना असतील या ठिकाणी जर का आपण तुम्ही 10 वर्षाच्या कालावधीमध्ये बघितलात तर फक्त एकमेव नाव तुम्हाला दिसेल या ठिकाणी ज्या काय विकास कामांच्या पाट्या आहेत त्या विकास कामांच्या पाट्यांवरती फक्त भरत शेठचंच नाव दिसेल आणि मग कुठंतरी आम्ही त्या ठिकाणी भरत शेठच्या पाठीशी जाण्याचा हा निर्णय घेतलेला. परंतु हा निर्णय होत असताना आम्हाला या ठिकाणी थोडासा संघर्ष आमच्याच लोकांजवळ करावा लागला. परंतु हा संघर्ष डावलून पुन्हा एकदा आम्ही ह्या पक्षाच्या एकनिष्ठ राहून ह्या विचारधारेला या ठिकाणी आम्ही स्वीकारलेला आहे. धन्यवाद.
या जुई गावामध्ये या रस्त्याचं भूमिपूजन आणि आमच्या जुई गाव देवले भावकी कुलस्वामिनी सेवा मंडळ यांचा आज शिवसेना पक्षामध्ये उबाठा गटातून जाहीर पक्ष प्रवेश झालेला आहे. तशी मुळात ही मंडळी आमची शिवसेनेचीच होती, परंतु मधल्या कालामध्ये थोडंसं मीच गाय म्हणजे दोन गट पडल्यामुळे काही मंडळींचा निर्णय झाला नव्हता, तर त्यांच्या प्रेशरखाली म्हणा का मिटिंगी होऊन ते तिकडं राहण्याचा त्यांनी निर्णय घेतला होता. परंतु त्यांना वाटलं की आपण कुठंतरी चूक करतोय, ती त्यांना दिसून आली की आज ह्या खाडीपट्ट्यामध्ये कुठला गाव वाडी वस्ती नाही की तिथे सन्माननीय आमदार भरतशेठ गोगावले साहेबांच्या नेतृत्वाखाली विकास झाला नाही आणि ते त्यांना जाणवलं आणि एवढा सन्माननीय आमदार भरतशेठ गोगावले साहेबांसारखी व्यक्तीला बाजूला ठेवून कुठंतरी आम्ही भरकटतोय असं त्यांना जाणवलं आणि आज त्यांनी तो निर्णय घेतला आणि ह्या जुई गावामध्ये देवले भावकीनी पूर्ण त्याच्यात एक दोन लोकं राहिलीत, परंतु सर्व बाकी लोकांनी मुंबईपासून महिला मंडळपासून ग्रामस्थ देवले भावकीनी पूर्ण ह्या शिवसेना पक्षात सन्माननीय आमदार भरतशेठ गोगावले साहेबांच्या नेतृत्वाखाली पक्षप्रवेश केलेला आहे. आणि आता तुम्ही म्हटल्याप्रमाणे ह्या खाडीपट्ट्यामध्ये कुठला गाव आणि वस्ती अशी राहिली नाही काय सन्माननीय आमदार भरतशेठ गोगावलेच्या साहेबांच्या नेतृत्वाखाली विकास तर होतच आहे, परंतु ती विकास पाहता पाहता असणारी जी काँग्रेसमधून गेलेली उबाठा गटात असो किंवा काँग्रेसमध्ये मुळात काँग्रेसमधने असणारी मंडळी असो, यांचा जवळजवळ मला वाटतं हा 8वा ते 10वा ह्या वर्षामध्ये पक्षप्रवेश झालेला आहे. अजून आमचे 3 ते 4 पक्षप्रवेश मोठे वेटिंगला आहेत. पलीकडे एक 200-250 मताचा एक 29 तारखेला प्रवेश आहे. त्याच्यानंतर अजून आमच्या संपर्कात बरीचशी मंडळी आहेत. आता मगाशी सांगितल्याप्रमाणे हा खाडीपट्टा एक काँग्रेसचा बालेकिल्ला होता, परंतु आज सन्माननीय आमदार भरतशेठ गोगावले साहेबांच्या नेतृत्वाखाली हा शिवसेनेचा बालेकिल्ला झालेला आहे. त्यामुळं आजची ह्या आलेल्या मंडळींचं आम्ही स्वागत केलेलं आहे आणि त्यांना समजलं आहे की ह्या भागात या Mahad तालुक्यातलं नेतृत्व आमदार भरतशेठ गोगावले साहेबच विकास करू शकतात हे सर्वांना जाणीव झाल्यामुळं या मंडळींनी पुन्हा शिवसेना पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. त्याबद्दल त्यांचं मनापासून धन्यवाद देतो.
8 जानेवारी ते 11 जानेवारी 2024 रोजी महाराष्ट्र राज्य भारत स्काउट आणि गाईड मुंबई अंतर्गत राज्य पुरस्कार केंद्र सोनतळी जिल्हा कोल्हापूर येथे राज्य पुरस्कार चाचणी शिबिर संपन्न झालं. या राज्य पुरस्कार चाचणी परीक्षेत रोटरी स्कूल खेडच्या इयत्ता 8वीच्या 2 विद्यार्थिनींनी उज्ज्वल यश संपादन करून गाईड राज्य पुरस्कार प्राप्त करण्याचा बहुमान प्राप्त केलाय. सदरच्या राज्य पुरस्कार चाचणी शिबिरामध्ये संपूर्ण महाराष्ट्र राज्यातून विद्यार्थी सहभागी होतात. यामध्ये रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल खेडच्या समता किशोर धुत्रे आणि यशस्वी राकेश भंडारे या विद्यार्थिनींनी राज्य पुरस्कार परीक्षेमध्ये घेण्यात आलेल्या BP6 व्यायाम प्रकार, वैयक्तिक स्वच्छता, तंबू सजावट, विविध नॉट्स वचन व विधी यासारख्या विविध उपक्रमांचं शिस्तबद्ध सादरीकरण करून उपस्थित परीक्षकांची मने जिंकत भारत स्काउट आणि गाईड राज्य पुरस्कार प्राप्त केला आहे. संस्थेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, सर्व पदाधिकारी, शाळेच्या मुख्याध्यापिका भूमिता पटेल, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी यशस्वी विद्यार्थिनींचं अभिनंदन केलं. महाराष्ट्र राज्य प्रशासनातर्फे मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या राज्यव्यापी अभियानाअंतर्गत Rotary English Medium School Khed शाळेची तालुका स्तराकरिता निवड झाली आहे. संपूर्ण महाराष्ट्रभर राज्यव्यापी उपक्रम मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा राबवला जात आहे. यामध्ये या नाविन्यपूर्ण उपक्रमामध्ये रोटरी इंग्लिश मीडियम स्कूलनं तयारीनिशी सहभाग घेतला. सोमवार दिनांक 12 फेब्रुवारी 2024 रोजी केंद्र पातळीवर शाळा तपासणी करण्यात आली. यामध्ये माझी शाळा सुंदर शाळा अंतर्गत असणाऱ्या सर्व निकषांना खरं उतरत तसेच तपासणी पथकाला सादर अभियानातील सर्व उपक्रमांचं उत्तम सादरीकरण करून तालुका स्तरावर निवड होण्याचा बहुमान शाळेनं प्राप्त केला आहे. माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमाअंतर्गत शाळेच्या यशस्वीतेसाठी शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी यांनी विशेष मेहनत घेतली. संस्थेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, सर्व पदाधिकारी, शाळेच्या मुख्याध्यापिका यांनी माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमात राबवलेल्या नाविन्यपूर्ण उपक्रमांचं कौतुक करून पुढील वाटचालीसाठी शाळेला शुभेच्छा दिल्या. युवा महोत्सवाचा तिसरा दिवस उत्साहात संपन्न झाला. उपस्थित सर्व कार्यकर्त्यांनी केक कापत घोषणाबाजी करत आमदार योगेशदादा कदम यांचा वाढदिवस साजरा केला. यावेळी आमदार पत्नी श्रेयाताई कदम देखील उपस्थित होत्या. युवा महोत्सवाच्या तिसऱ्या दिवशी हास्य जत्रेतील कलाकारांनी सर्व रसिक प्रेक्षकांना हसवत कार्यक्रमात वेगळाच आनंद भरला. कलाकार सुप्रिया पाठारे आणि गौरव मोरे फ्रॉम फिल्टरपाडा यांनी सुपर डुपर एंटरटेनमेंटचा बार उडवत युवा महोत्सवाची रंगत वाढवली. यानंतर Raigad वरून आणलेल्या मशालीसमोर आमदार योगेशदादा कदम नतमस्तक झाले. संपूर्ण खेडवासियांनी आमदार योगेशदादांच्या वाढदिवसाला उपस्थिती दर्शवली होती. दापोली मतदारसंघाचे आमदार योगेशदादा कदम यांच्या वाढदिवसानिमित्तानं मंडणगड येथे योगिता डेंटल महाविद्यालय आणि रुग्णालयाच्या शाखेचा उद्घाटन कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. डेंटल महाविद्यालय आणि रुग्णालयाचा जनतेला होणारा मोठा फायदा लक्षात घेता या नवीन शाखेचं उद्घाटन करण्यात आलं असल्याचं यावेळी आमदार योगेशदादा कदम यांनी सांगितलं. सदर कार्यक्रमाच्या वेळी उपस्थित सर्वांनी आमदार योगेशदादा कदम यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. आता वेळ झाली आहे विश्रांतीची. आपण पाहत रहा deepvahini.
नवीन वर्षासाठी दीप केबल नेटवर्क घेऊन आले धमाका ऑफर. मनोरंजनाचा खास खजिना 56 HD अधिक 253 HD channels आता फक्त 3300 रुपयाच्या वार्षिक प्लॅनवर. तर मग वाट कसली पाहताय? आजच रिचार्ज करा. आता एकाच वेळी एकाच घरात तीन वेगवेगळे चॅनल्स पाहण्याची सुवर्ण संधी. एक TV आणि दोन मोबाईलवरती पाहता येणार तीन वेगवेगळे चॅनल्स. सर्व मराठी चॅनल्स आणि झी पॅकेज 6 महिने फक्त 1250 रुपये आणि 12 महिन्यासाठी फक्त 2400 रुपये.
deepvahiniमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. Khed दापोली मंडणगड विधानसभेचे युवा आमदार योगेशदादा कदम यांच्या वाढदिवसानिमित्त Khed तालुका प्रमुख अरविंद चव्हाण यांच्या वतीने परशुराम रुग्णालय लोटेमधील रुग्ण तसेच साईकृपा रुग्णालय लोटे आणि रतनबाई घरडा रुग्णालय लवेल येथील रुग्णांना खाऊ, फळे तसेच 2024ची दिनदर्शिका वाटप करण्यात आलं. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थित म्हणून अरविंदजी चव्हाण, मनोज आमरे यांच्यासह अनेक पदाधिकारी मान्यवर उपस्थित होते. मंडणगड येथे दापोली मतदारसंघाचे आमदार योगेशदादा कदम यांच्या हस्ते ओपन जिमचं उद्घाटन संपन्न झालं. दरम्यान उपस्थित सर्व नागरिकांनी आमदार योगेशदादांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. या शुभेच्छांचा स्वीकार करून त्यांनी सर्वांचे आभार मानले आणि उपस्थितांशी संवाद साधला. श्री काळकाई सेवा मंडळ वाकवली वरचीवाडी मुंबई ठाणे पुणे वाकवली आणि प्रगती महिला मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने शिवजयंती उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या शिवजयंती उत्सवाकरता दापोली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार संजयराव कदम यांनी सदिच्छा भेट दिली. यावेळी सर्वांना संबोधित करत माजी आमदार संजयराव कदम यांनी समस्त शिवसैनिकांना शिवजयंतीच्या शुभेच्छा दिल्या. Khed दापोली मंडणगड विधानसभेचे आमदार योगेशदादा कदम यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून शिवसेना युवासेना लोटे आणि युवासेना उपजिल्हाधिकारी सचिन काते यांच्या माध्यमातून जिल्हा परिषद आदर्श केंद्रीय शाळा लोटेमाळ येथे 15 सिलिंग फॅन्सचं वाटप करण्यात आलं. या कार्यक्रमासाठी राष्ट्रवादी पक्षाचे नेते आणि रत्नागिरी जिल्हा बँकेचे संचालक सुरेश कांबळे, हिंदवी गर्जना इंग्लिश स्कूलचे संस्थापकीय संचालक सचिन आमरे यांच्यासह विविध पदाधिकारी, शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षकवृंद, अंगणवाडी सेविका आणि पालक देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते. समस्त भारताचे थोर संत शिरोमणी तपस्वी सम्राट आचार्य श्री विद्यासागरजी महाराज यांचं पहाटे संलेखनापूर्वक मोक्षगमन झालं. 50 वर्षाहून अधिक काळापासून धर्म मार्गावर सुरू असलेले तप, त्याग, वैराग्याची यात्रा विश्राम झाली. जातीच्या धर्माच्या बंधनापलीकडे असलेल्या आचार्य विद्यासागरजी यांचं हिंदू, मुस्लिम, शीख, बौद्ध अगदी सर्व संप्रदायामधील अनुयायी होते. 56 वर्ष अनवाणी पायांनी दिगंबर अवस्थेत भारतभर लाखो किलोमीटर पदभ्रमण करत धर्मोपदेश त्यांनी दिला.
तेल, मीठ, साखर, दूध, फळं, सुकामेवा अशा अन्नाचा जीवनभर त्याग केला. केवळ एक वेळ अत्यंत नीरस आहार त्यांनी ग्रहण केला. केवळ 4 तासांची निद्रा हे देखील एक कठोर व्रत त्यांनी धारण केलं होतं. भारतातील सर्वात मोठ्या गोशाळेचा विस्तार त्यांनी निर्माण केला. हातमाग पुरस्कर्ते, स्वदेशी भारत निर्माते गुरुवर्यांना विनम्र अभिवादन करण्यात आलं आहे. विनयांजली सभेला सकल khed जैन समाज अध्यक्ष रमेश जैन, वैभव जैन, लक्ष्मीकांत जैन, वीरेंद्र जैन तसेच जैन महिला मंडळाच्या सर्व महिला उपस्थित होत्या. नवकार महामंत्र, लोगरा पाठ, मंगलपाठ उच्चारण करून आचार्य विद्यासागर महाराज यांना अभिवादन करण्यात आलं. याचबरोबर वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी deepvahini.